बघा बाकडा आता हय लावचा असा आडवे असा. तर आता बघूया कसे लावतात ते. काय आता आता लावतला चाललंच.
चाललो मी.
दोघांनी आणलेलं आहे आणि त्याच्यात कमी लागायला आलेले आहेत.
हे काम इथे टेबल ठेवलेलं आहे आणि असं इथे लावणार आहे मी. बघा, हे इथे लावणार आम्ही.
दिदी
<laughs> चले
काम आदिती.
आदिती
तर आता या लावूया आता मस्तपैकी. तर बघूया आता कसं काय करतात तर.
कांबळकर
<laughs> नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या नितेश नारायण गुरव या यूट्यूब चॅनलवरती. ब्लॉग ॲक्च्युली बनवले होत असा त्या दिवशी संध्याकाळी सोमवारीच जेव्हा आपलं श्रावण सोमवार पहिलंच होतो त्या दिवशी संध्याकाळी बाकडा आणल्याने होता आमच्याकडच्यानी चंदूबाबा, चंद्रकांत काका आणि आमचं प्रदीपदादा आणि दोघांनी ना डोक्यावर ना बाकडा आणला नाही. प्रदीपदादा आपलं पुढे चालवत होतो आणि चंद्रकाकांनी आणि त्यांनी दोघांनी दोघं असा बाकडा घेतला नव्हता डोक्यावर असा सिरियसली असा आणि येऊन इलेले. तुमचा व्हिडिओ मला भेटलो नाही कारण की पटकन ते अचानकच गेलेले. त्यांनी ऑप्शन वगैरे काय सांगितलं नव्हतं, डायरेक्ट गेलेले ते आणि त्यांनी आणल्यानी. मग बाकडा आणल्यानी त्याच्यानंतर त्या बाकडा वगैरे कसं व्यवस्थित लावतो वगैरे त्याची मजा वगैरे तुमका ह्या व्हिडिओमध्ये दिसतात. आणि जर आमच्या चौकातले लोक पोरगे बघतात आणि माझा व्हिडिओ बघतच असतात, बसाक बसाक मस्त की तुमका केलेला असा गणपतीसाठी. सो गणपतीची तयारी म्हणून पोरांसाठी त्या गणपतीच्या गणपती पोरगे येतले आणि ते बसतले किंवा अजून वृद्ध वगैरे माणसं, जर म्हातारी वगैरे माणसं ते येऊन बसतरी, त्याच्यासाठी तो बाकडा ठेवलेला. किंवा रेशन आपला घेऊन येला की डायरेक्ट आपला रेशन त्याच्यावरती ठेवायचा, खाली ठेवण्यापेक्षा जमिनीवर. तर त्या बाकडा अशाच त्या अशा टायमिंगला आणि अशा प्लेसमध्ये ठेवलेला की जेणेकरून येणाऱ्या जाणारे पण त्याच्यातून बसू शकतात आणि आपली रिक्षाची वाटबीट बघू शकतात. सो चला आपण ती मजा बघूया, आपण बाकडा बसवणं काय काय मजा येईल. सो चला या व्हिडिओमध्ये आपण ते बघू. आता हय लावचा असा आडवे असा. तर आता बघूया कसे लावतात ते. काय आता आता लावतला चाललंच.
चाललो मी.
दोघांनी आणलेलं आहे आणि त्याच्यात कमी लागायला आलेले आहेत.
हे काम इथे टेबल ठेवलेलं आहे आणि असं इथे लावणार आहे मी. बघा, हे इथे लावणार आम्ही.
दिदी
<laughs> चले
काम. आदिती.
आदिती
आता पोरगे येत रे गणपती करत बसाक म्हणून याच्यासाठी करूचा बघा व्यवस्थित असा चिरे विरे काढणार आणि हे बसवणार.
अरे ह्याच्यावर पण बसती आहे, लावलं तर तेच करतील.
<laughs> बसाक काय त्यांका बसतली ते
हो, आयच्या गावल्या करू काय
तर हो आता बसतले ते, काय टेन्शन घ्यायचं नाही त्यांची.
ती बरा झाला
ह्या आता व्हिडिओ बघूनच म्हणते रे वा बसाची सोय केलेली आहे गावात
असं दाखव तू बघ.
मस्त वेगळी.
आणि ना चंद्रकांत कदम
हो हे काय यांच्या काय
यांच्या
त्यांच्या का
यांच्या काय तूच काय आता बोल बाबा, तुका बोलायचं आता.
यांच्या वतीने करायचं.
हा यांच्या वतीने असं म्हण.
हा ते चाळ आणून टाकू गयो होतो ट्रॅक्टरवर, चिखल झालो लय.
ट्रॅक्टर
बघा कसले प्रयत्न चालू होत बघा आणि कसले कष्ट करतात ते बघा. बघा हे पण बसाक करतात, हा बसाक होयो व्यवस्थित.
व्हिडिओ केले, व्हिडिओ केले.
दाखवा कसा बसतो रे, कसं बसतो दाखवा माणूस.
आणि चंद्रकांत कदम असं नाव टाक. <laughs> होय, नाव टाकू आहे.
बसा म्हणजे बसाक दाखवलंय ना, माका चिखलात रंगाव गया.
असा असा हो, असा म्हणजे असा कसे बसतो तो.
तर व्यासपीठ अजून करूचा.
हा व्यासपीठ करूचा आता एक टाकलं की बरोबर होतो ना.
अरे चार हकडे भरले की नाही तर दोन हकडे आपले सहा पाच सहा पोर सगळे आहेत.
आणि आता जमा होती ती वेगळे या केल्याच्या नंतर.
आता कसा बसू शकतो सांगा तर, असा ना असा. हां
हे असं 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 हे असं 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 बसू शकतो ते.
हां बसू शकतो. वा, हे बसा द्या, दोन मन जण तरी बसू शकतो व्यवस्थित.
व्हिडिओ करता अरे बारके खंय टाकले रे, त्यासाठी टाकू
टाका थंय एक टाका, थंय एक टाका, बघूया काय तर आता.
ह्या दगडे पुढे काचऱ्याचा
मापूची पद्धत बघा. येता ना हय बरोबर बसणार एवढी जागा सुटता ना, परफेक्ट.
काय बरोबर बस त्यांना गाडी सुटता आमची.
आता या काढू का या
काढतो
आता बरोबर. हां मग इथं आता हाताबरोबर ते का बसवणार ते का,
काढणार काढणार तर आता टेन्शन नाही घ्यायचं. तुका फक्त तिथून टाकणार आजच्या त्याका बसवणार रात्री.
ते का हाताबरोबर बसवणार.
आणि ह्या पारोचं उचलला का
जरा पिकाव घेण्यात तुझा
तुमचा माझा पिकावर.
ते बघा म्हणायचा एवढे कार्यकर्तो भारी आहे म्हणाचा, कार्यकर्तो म्हणाचा एक नंबर हा.
बघा लाईट पेटली, लाईट पेटत आणि हकडचो बल्ब नाही हा, तो लावचो हा, तो लावतो तो वाईट जरा.
काय बाकीचे भेटलेच नाही.
बाकीचे पेटलत नाही आहेत ना, लाईट नाही हा नाही वाटत, मग त्याला लावलं ना तकडची लावलं ना आपल्याकडची. हे ह्यो हा वाटतं, ह्यो बल्ब हा ह्यो नाही हा, आणि तो पण नाही वाटता, लागलो नाही काय माहिती. चल आता आपण बसून बघूया आणि काय होता आता. ह्या होता <laughs> तर ताय को नशीब ता कमजोर होता तुम्ही ते हे लावल्याच म्हणून, ता चिरे लावल्याच म्हणून.
माझा तर टिकाव नाही.
बघा या बघा आणल्यानी, ह्या बघा स्टेज आणल्यानी हो नामदेव कोण, ह्या बघा स्टेज आणल्यानी मस्तपैकी असा. तर आता लावचा ह्या काय स्टेज आणलेला स्टेज आम्ही.
कपडे करता.
आणलंय कपडा व्हायना
हो.
आतमध्ये लावून ठेवतो.
आतमध्ये नाही लावायचं.
नाही, ह्याच्यावर बरोबर आहे.
कोणासमोर?
हाय जागा नाही रे.
बरोबर
नाही कोणासमोर रे?
बसा. लेवल ह्याच्यात मॅग आता खड्ड्यात.
टाकतो जाम.
हा, पाय देऊन टाक.
पुढे ला तिकडे बोला
कसं
बोला लावा अजून.
नको जास्त करा. हां
जरा पुढे, जरा पुढे.
असं एवढं एवढं हा बरोबर आता.
हां हां हां, या बरोबर. बस बस, ओके, बस बस.
बस.
आणि आता उद्या
या कॉन्क्रीट घालूया.
नंबच बघूया, नंबच बघूया जरा.
एक एक बल्ब लावलो, उद्घाटन करा.
कॉन्क्रीट घालूया.
मला पहिले लागतलच ना.
हां
नाही, पाहिजे आपल्याला बाबा.
नाही, तुमची रिक्षा येईपर्यंत होईल.
होय.
बस स्टॉप आपला.
बस स्टॉप, होय होय.
रिक्षा येईपर्यंत जरा बसा गावात ना.
जरा या वय करू नको, वय
पट्टो टाटच रे,
होयच, करूक नको, टेन्शन नाही.
करायचं
नाही.
तो पट्टो टाटच चांगले तू घालून तू.
टाटतो मग कसं माहिती आहे, तुमची रिक्षा येईपर्यंत हे बसा गावात.
मग नाही नाही, आई कॉन्क्रीटवाली घालू करू आहे
होय. होय.
त्याच्यानं काय सप्पल बसायचो आहे का?
तरी बरी आहे.
होय, बोलणं मोठा ऐकलं.
का तो पुल्लो आणि तू हय बसा ना खाली.
आमल्याक फोन केले, म्हटलं काय करू येऊ.
हां, बोलणं मोठा ऐकलं.
हां बस.
मग वाटलं की आताच रंग मारलेला म्हणून गप्प.
हरण्याचं बोलणं मोठा नाही ना.
जमत ना आता.
आता बरोबर.
बसा.
आपण बाकडा वडा बसवला, तुमका कसं व्हिडिओ वाटतो नक्की सांगा. तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच कोकणातले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.